राजकारणामधले शह काश कधीही थांबत नसतात. त्यातली त्यात मुख्यमंत्रीपद म्हणजे काटेरी सिंहासन. devendrafadnavis पुन्हा इन पुन्हा इन आता मजबूतीने या सिंहासनावर बसलेले आहेत. आणि मग या जे काटे आहेत ते कसे दूर करायचे हे त्यांना चांगलं कळतं. ते काही बाबतीत शरद पवारांच्याही पुढे चार पावलं आहेत असं त्यांनी आतापर्यंत आता सिद्ध केलेलं आहे. आज एकनाथ शिंदे त्यांनी बोलवलेल्या बैठकीला उपस्थित नव्हते, मात्र अजितदादा पवार हे उपस्थित होते. आता uddhavthackeray यांनी वर्षा बंगला सोडताना काय पिवळी काळी जादू केली होती याच्यावर बरीचशी चर्चा सुरू आहे. आणि दुसरीकडे कामाख्या देवीला नवस कसा केला गेलेला आहे, रेडे कसे कापले गेलेले आहेत हेही देखील सांगितलं जात आहे. थोडक्यामध्ये शिवसेनेमध्ये एकाचे दोन नेते व्यवस्थितपणे तयार करून फडणवीस निवांत झालेले आहेत. म्हणजे एकनाथ खडसे, विनोद तावडे, पंकजा मुंडे यांचे पत्ते आधी दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये कापले. आता अलीकडच्या काळामध्ये सुधीर मुनगंटीवार यांना व्यवस्थित बाजूला केलेलं आहे. म्हणजे हे अंतर्गत पक्षामधले काटे त्यांनी दूर केलेले आहेत फडणवीसांनी. आता ajitpawar यांचा कार्यक्रम करण्यासाठी, धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यासाठी सुरेश धस नावाचं कार्ड ते वापरत आहेत. म्हणजे परस्पर तो कार्यक्रम होतोय. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम करण्यासाठी आणि त्यांना आहे त्या याच्यामध्ये खुश राहा असा संदेश देण्यासाठी त्यांनी उदय सामंत यांच्यासह त्यांचे खास सत्तेला म्हणजे चाहणारे असे सगळे आमदार पोहोचलेले आहेत. आणि आता या क्षणाला एवढंच म्हणता येईल की भारतीय जनता पार्टीने स्वबळाची जी तयारी केलेली आहे त्यासाठी सर्वाधिकार devendrafadanvis यांना दिलेले आहेत. आणि devendrafadanvis यांनी निवडणुका लागल्या विधानसभेच्या तेव्हाच कसा एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम करण्याची तयारी सुरू केली होती त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, तेव्हा विनंती आहे की चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, त्यांनी सांगितलं की आमदारांच्या वागण्यामध्ये काय बदल झाला पाहिजे? त्यांनी याची बदली करा, त्याची बदली करा, याच्या फाईल आणायला नको हे सांगितलंय. हा इशारा कुणाला होता? हा एकनाथ शिंदे यांना इशारा होता. amitshah यांनी दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा आग्रह सोडा आणि गृहमंत्री पदाचा देखील आग्रह सोडा हे सांगितलं एकनाथ शिंदेंना. म्हणजे आता मोदी आणि शहा यांनी वेगवेगळ्या काळामध्ये हे जे काही दोन्ही संदर्भ इशारे जे एकनाथ शिंदे यांना दिले आणि तसं वागायला भाग पाडलं, त्याला कोण कारणीभूत आहे? त्याला आहेत कारणीभूत devendrafadanvis. म्हणजे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला, डोळ्यामध्ये अश्रू आले, फडणवीसांनी संघाचं कार्यालय नागपूरचं रेशीम गाठ बाग गाठलं, तिथं सगळं सांगितलं आणि मला पक्ष संघटनेचं काम करू द्या हे सांगितलं. आणि त्याचबरोबर amitshah यांना देखील समजावून सांगण्यात यावं असं संघाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मग संघाच्या पदाधिकाऱ्यांनी पाच सहा तास अशा सलग बैठका amitshah यांच्याबरोबर घेतल्या आणि त्यांना सांगितलं की थोडंसं आता devendrafadanvis यांना स्वातंत्र्य द्या, ते काय करतात हे पहा. आणि मग त्यांनी एकनाथ शिंदे यांना थोडंसं त्यांचं डिमोशन करण्यामध्ये शहांनी थोडासा पुढाकार घेतला. परंतु हे सगळं जे श्रेय जे आहे ते एकट्या आणि एकट्या devendrafadanvis यांच्या कूटनीतीला आहे, लक्षात घ्या की ही जी सूट मिळवलेली आहे त्यांनी आणि ती सूट ही आपण मिळवतोय, तेवढं स्वातंत्र्य आपण मिळवतोय, त्याबद्दल आपण काय केलेलं आहे भारतीय जनता पार्टीसाठी हे त्यांनी सोदाहरण दाखवून दिलेलं आहे. प्रचंड असा महाविजय त्यांनी मिळवलेला आहे आणि तो कुणीच नाकारू शकत. त्यांनी त्यांची जी काही कूटनीती आहे ती व्यवस्थित खेळलेली आहे. म्हणजे आधी त्यांनी सांगितलं ajitpawar यांना आम्ही बरोबर घेतोय तर ते आमचे स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत, एकनाथ शिंदे यांना आम्ही बरोबर घेतोय, ते त्यांच्याशी आमची भावनिक युती आहे, हे त्यांनी जाहीरपणे आपापल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. तसं त्यांनी दुसरीकडे काय केलं, ह्या दोघांचाही व्यवस्थित पुढे कार्यक्रम कसा करायचा याची तजवीज देखील त्याच वेळेला केली आपल्या अंतर्मनात. आता मैत्री आहे, अजित पवारांबरोबर मैत्री आहे, धनंजय मुंडे यांच्या बरोबर मैत्री आहे, एकनाथ शिंदे देखील त्यांना जवळचे वाटतात आणि कधी कधी अलीकडच्या काळामध्ये uddhavthackeray किंवा दैनिक सामना कौतुक करतं त्यावेळेला ते देखील स्वीकारण्याची त्यांची मानसिकता असते. हे सगळं काय चाललेलं आहे म्हणजे एकशे बावीस आमदार असताना आपण मुख्यमंत्री पद का घेऊ नये असं ज्या वेळेला महायुतीचे सर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड करावी लागली होती, त्यावेळेला चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलं होतं की आम्ही छातीवर दगड ठेवून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलेला आहे. तो आता दगड दूर झालेला आहे. मग आता ज्या वेळेला एकशे बत्तीस आमदार निवडून येतात, पुन्हा निर्यात केलेले म्हणजे आपले उमेदवार बारा उमेदवार हे देखील निवडून येतात महायुतीमध्ये, म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून ते बारा, असं करून आपण मजबूत झालेलो आहोत. त्याच्यामुळे आता आपण प्रादेशिक पक्षांना जवळ घेऊन त्यांना संपवतो, एकाचे दोन करतो, हा आरोप आपल्यावर जो होतोय तो आरोप टाळण्यासाठी आपल्याला यांना सरकारमध्ये घ्यावंच लागणार आहे. आणि इतकंच नाही तर त्यांना खाते वाटपामध्ये किंवा मंत्रिपदामध्ये समसमान न्याय देता आला पाहिजे. मग आता मग त्यांनी मंत्री तर जरूर केलं, पण ते मंत्री करत असताना एकनाथ शिंदे यांना गृह खातं दिलं नाही. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बदल्यांचा जे इशारा दिला होता, कारण की मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे हे गृह खात्यामधल्या सगळ्या बदल्या आपल्या मनासारखे करायला निघाले होते. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस आठवा, त्याच्यामध्ये बदल्यांचे जे काही प्रकार झालेले आहेत त्याच्यामध्ये devendrafadanvis आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बरीच वादावादी झालेली बंद दारा, अनेक बदल्या रद्द कराव्या लागल्या. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये म्हणजे सांगायचं तर ऑक्टोबर मध्ये ज्या काही बदल्या करण्यात आल्या होत्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावेळेला ज्या बदल्या केल्या होत्या, निवडणूक आयोग आयोगाने आक्षेप घेतला आणि त्या बदल्या रद्द करायला लावल्या. म्हणजे हे निवडणूक आयोग कोणाचं ऐकतोय हे काही वेगळं सांगायची गरज नाही. हे सगळं असं ते आतमध्ये बरंचसं काही चालत असतं. आता आज आपण ज्या वेळेला विचार करतो म्हणजे हे जे आमदार म्हणजे ज्यांना गद्दार म्हणून म्हटलं गेलं, पन्नास खोके म्हणून ज्यांनी घेतले असे आरोप झाले आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड झाल्यावर ते गोव्यामध्ये टेबलावर नाचले, हे सगळेच्या सगळे आमदार हे काही एकनाथ शिंदे यांचे आहेत का असा प्रश्न यावा, कारण तसं घडलेलं आहे. तो प्रश्न का उपस्थित व्हावा? म्हणजे दावोसला मुख्यमंत्री devendrafadnavis जातात, ते सोबत उद्योग मंत्री म्हणून उदय सामंत यांना नेतात. आता हे उदय सामंत सामंत ज्या वेळेला पहिल्यांदा एकनाथ शिंदे यांच्या गोटामध्ये दाखल झाले त्यावेळेला ते सगळ्यात शेवटी दाखल झाले आणि उद्योग मंत्री म्हणून विराजमान झाले त्या सरकारमध्ये. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे रुसून बसले, दरेगावला गेले, ठाण्याच्या बंगल्यामध्ये थांबले होते आणि मी शपथ घेणार नाही असं म्हणत होते, मग त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यावी लागणार, त्यांनी ती घेतलीच पाहिजे असं असा दबाव त्यांच्यावर आणला कुणी? हा उदय सामंत आणि त्यांच्या समर्थक आमदारांनी आणला, कारण त्यांना मंत्री व्हायचं. तुम्ही जर झाला नाही तर मग आमचं काय?
आणि मग ते राज्यपालांकडे अगदी शपथविधी वानखेडे स्टेडियमवर होणार त्याच्या अगदी तास दोन तास आधी जे पत्र राज्यपालांकडे पोहोचव पोहोचवलं गेलं ते उदय सामंत यांनी ते काम केलं की होय, एकनाथ शिंदे हे शपथ घेणार आहेत. आणि मग ते तसं झालेलं आहे. आता मग अलीकडच्या काळामध्ये नगर विकास खातं दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे, मग आता राहिलं काय? गृहमंत्रीपद तर काही तुम्हाला देऊ शकणार नाही, ते दिलं गेलेलं नाही. मग एकनाथ शिंदे अधून मधून काय करतात, अधून मधून ते मोदी आणि शहांची आरती करायला ते कधी विसरत. मग आता तेवीस जानेवारीला देखील त्यांनी ती केली. uddhavthackeray यांच्यावर जेवढं पाहिजे तेवढ्या तिखट शब्दामध्ये ते तोंडसुख घेतात. आणि दुसरीकडे त्यांना चिंता काय भेडसावते की हे जे आपल्यावर विश्वास ठेवून आलेले जे सगळे आमदार होते हे सगळे आपले एकट्याचे नाही, तर त्याच्यातले अनेक आमदार जे आहेत ते devendrafadanvis यांचे आहेत आणि ही चिंता एकनाथ शिंदे यांना सतावते आहे. म्हणजे कुठल्याही कारणाने आपल्याला या महायुतीच्या महाविजय मिळवलेल्या सत्तेमधून बाहेर पडता येणार नाही हे एकनाथ शिंदे यांना चांगलं आता माहिती आहे. आणि बाहेर पडून तरी करणार तरी काय असा मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर येणारा काळ, येणारं राजकारण जेव्हा द्यायचं ते देईल, परंतु एकनाथ शिंदे हे सत्ता सोडू शकत नाही. आता ते प्रवेश करते झालेले आहेत आणि जे आपल्या विरुद्ध जे बोलतात आहे, करतात आहे, डावपेच आखतात आहे, आपल्या अधिकारांवर गदा आणतात आहे. म्हणजे आता पालकमंत्रीपद, गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतः devendrafadanvis यांनी घेतलं, कारण तिथं खनिज उद्योग आणायचे, पन्नास हजार कोटींचा तो उद्योग आहे. मग अशी टीका शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून झाली की ते का त्यांनी ते घेतलेलं आहे, कारण की एकनाथ शिंदे यांना ते पाहिजे होतं. का पाहिजे होतं की अति डावे किंवा नक्षलवाद नष्ट करायचा म्हणून नाही, तर तो जो पन्नास हजार कोटींचा प्रकल्प आहे त्यासाठी त्यांना ते पाहिजे होतं, असे आरोप. मग रायगडला रायगडला जे काही झालेलं आहे, गो भरत गोगावले तर असं म्हणले की सुनील तटकरे आम्ही यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार, असं झालेलं आहे. नाशिकला संकटमोचक गिरीश महाजन यांचं पालकमंत्रीपद स्थगित करावं लागलं, तटकरेंचं तर करावं लागलं, ते दावोसमध्ये असताना करावं लागलं. मग एकनाथ शिंदे यांनी संपर्क कुणाला केला हे सगळं करण्यासाठी? त्यांनी amitshah यांना संपर्क केला. बघा, मी मुख्यमंत्री पदाबाबत, गृहमंत्री पदाबाबत तुमचं ऐकलेलं आहे, परंतु मग आता जर मला माझा पक्ष, माझे लोक सांभाळायचे असतील तर तुम्ही असं काय करताय? भरत गो भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री केलं पाहिजे, परंतु अजूनही पालकमंत्री काही त्यांना केलेलं नाही. ते फक्त जे पालकमंत्री पद आहे ते स्थगित केलेलं आहे, असा तो निर्णय. मग तुम्ही दावोसला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, त्यावेळेला प्रभारी मुख्यमंत्रीपद कुणाला दिलं, कुणालाच दिलेलं, तुम्ही तिथून ते सगळं सूत्र हलवत होते.
मग एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये खंत आहे. काय खंत आहे की आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये असं जाहीरपणे सांगितलं जात होतं, म्हणजे amitshah असतील, devendrafadanvis असतील, हे मुलाखती देताना सांगत होते की आम्ही ह्या विधानसभेच्या निवडणुका ज्या लढवतोय तो त्या निवडणुका आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवतोय. म्हणजे त्यांना तो शब्द दिला गेला होता की जर जर तुम्ही जी काय रिस्क घेतलेली आहे उद्धव ठाकरेंना त्यांच्या विरुद्ध उठाव करून, त्याचं पुन्हा तुम्हाला बक्षीस, जे वाढीव बक्षीस एक्सटेंड करता येणार आहे तुमचं मुख्यमंत्रीपद, परंतु ते होणं शक्य नव्हतं, कारण की संघाने ती अट टाकली होती की आधी एकशे बावीस होते तरी केलं, आता एकशे बत्तीस झालेले तरी जर तुम्ही त्यांना करणार असेल तर मग हे कुठल्या राजकारणामध्ये बसतंय? म्हणजे तुम्हाला राजकारणही करता येत नाही, सत्ता सत्तेसाठी राजकारण असतं. आपले सगळेच उद्देश आपल्याला पूर्ण करायचे असतील तर आपल्याकडं अधिकाराचं पद पाहिजे आणि मुख्यमंत्री हे पद जे आहे ते मोठ्या अधिकाराचं पद आहे. तुम्ही पुन्हा एकदा स्वबळावर लढवाल तेव्हा लढवाल दोन हजार एकोणतीस मध्ये, परंतु आता तुम्हाला संधी आलेली आहे, लोकांनी तसा कौल दिलेला असताना तुम्ही आता एकनाथ शिंदे यांना एंटरटेन करायची गरज नाही. आणि मग त्या पद्धतीने ते सगळं आता घडतंय. एकनाथ शिंदे हे वारंवार दरेगावला जातात, इकडे जातात, तिकडे जातात, बैठकीला येत नाही वगैरे, हे सगळं आता म्हणजे फक्त बघत राहायचं. आणि devendrafadanvis यांनी दुसरी जी कूटनीती त्यांनी यशस्वी केलेली आहे ती कोणती कूटनीती आहे की ajitpawar यांच्या विरुद्ध संघाला आक्षेप आहेच आहे की ज्याला तुम्ही भ्रष्ट म्हटले, बैलगाडी भर पुरावा म्हटले, मोदी की गॅरंटी म्हटले, जेल में डालेंगे वगैरे वगैरे, ते सगळं झालं, पुन्हा त्यांना ते केलं. आता संधी चालून आलेले, कधी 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 संकट देखील संधी देतात. मग धनंजय मुंडे यांच्यावर केले जाणारे आरोप, मग त्याची संधी मिळते. मग सुरेश धसांना ते परवानगी द्यावीच लागली की सगळं काढा, मागचं पुढचं पाळं मुळं खणून काढा, गुन्हेगारीची पाळं मुळं खणून काढा आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे सहभागी आहेत त्यांचा निकाल लावा, जाहीरपणे बोला. आता मुख्यमंत्री उद्या उद्या परवा इकडे येत आहेत आष्टी पाटोद्याला, सुरेश धस त्यांचं स्वागत करायला तयार आहे. म्हणजे हे सगळं जे घडतंय म्हणजे अजित पवारांचा काटा जो आहे तो व्यवस्थितपणे या संकटाच्या निमित्ताने कसा बाजूला करता येईल, कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जरी घड्याळ मिळवून दिलेलं आहे, राष्ट्रीय अध्यक्षपदाचा दर्जा मिळवून दिलेला आहे, निवडणूक आयोग असेल सगळीकडे सहकार्य झालेलं आहे, राहुल नार्वेकर विधानसभेचे सभापती यांच्याकडून सहकार्य मिळवून दिलेलं आहे, परंतु आता काय झालेलं आहे, आता गरज उरलेली नाहीये. मग आता त्यांना बाहेर ते पडले तरी काय हरकत नाही, परंतु ते ते असं दाखवायचंय, असं करायचं की ते त्यांच्या कर्माने बाहेर पडलेले.
आणि म्हणून Ajitpawar हे ठरवतील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत. मग काय करायचंय? मग तुम्हाला खातेनिहाय चौकशी करायची त्र्याहत्तर कोटींची, ती करा, त्यासाठी उपजिल्हाधिकारी नेमा, काय करायचं ते तुम्ही करा. असं करून ते बाजूला बाजूला सगळं टाळलं जात आहे. आणि एकंदरीत आपलं जे सिंहासन आहे, ते मुख्यमंत्री पद आहे, ते व्यवस्थितपणे टिकवायचं आणि त्यासाठी जे काही बळ लागतं, ज्या पद्धतीचं बळ लागतं, हे एकशे बत्तीस आमदार तर आहेत, पुन्हा बारा निवडून आणलेले ते तर आहेत, पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध ज्यांच्या मनामध्ये असंतोष आहे, कारण की हे जे काही आले हे सगळे सत्तेला पदाला चटावलेले आमदार सगळे, म्हणजे त्याला कुणीच अपवाद नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. मग त्याच्यामध्ये हे अपवाद कसे असू शकते? ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले होते तर त्यांना नेण्यामध्ये आपले जे धुरंधर जे सहकारी आहेत मोहित कंबोज यांनी सगळा कार्यक्रम केला होता. म्हणजे सुरतचा बंदोबस्त असेल, गुवाहाटीचा असेल, गोव्याचा असेल, आणि मग त्यांच्याकडे ते बंदोबस्त का दिला होता? सेवन स्टार सगळ्या फॅसिलिटीज का पुरवल्या होत्या? त्याचं कारण की एकनाथ शिंदे हे यांच्यासाठी म्हणून आलेले जे जे आमदार होते त्याची संख्या किती होती, आणि आपल्याकडं बघून आपण जे काही जाळं फेकलेलं आहे त्याच्यामध्ये आपण जे काही ऑपरेशन लोटस आपण जे करतोय ते वेगळे आपले आमदार आहेत, ते जरी शिवसेनेचे असले तरी ते आपल्या म्हणण्यानुसार ऊट बशा काढणार आहेत. त्याच्यामध्ये उदय सामंत असतील वगैरे अनेक असतील. आता उदय सामंत यांच्या संबंधाने चर्चा भरपूर झालेली, तशी उदाहरणं भरपूर आहेत. आज भले तेवीस जानेवारी असेल किंवा इतर कार्यक्रमामध्ये असेल ते बोललेले आहेत की आम्ही फुटणार नाही आमचं वगैरे असं तसं, या खोट्या बातम्यात वगैरे ते सगळे असे खुलासे करावे लागतात, ते त्यांनी केलेले आहेत. परंतु खरं जे काही आहे हे बंड, रात्रीची होडी घालून मी एकदा फिरलो, मी म्हणायचं रात्री फिरत होतो असं म्हणायचं देवेंद्र फडणवीसांनी, दुसरीकडे म्हणायचं त्यांच्या पक्षातला अंतर्गत वाद होता, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नव्हतं, आम्ही काय असं फोडाफोडीचं राजकारण करत नाही असं देखील म्हणायचं. आणि शेवटी काय करायचं, आपला गेम हा अतिशय यशस्वी करायचा म्हणून आणि म्हणून म्हणजे ते शरद पवारांपेक्षा कधी कधी जे मोठे ठरतात तर ते ह्या बाबतीत देखील मोठे ठरलेले आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.